Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगी साडी नेसणे महिलांना अधिक पसंत असते. साड्यांमध्ये अनेक डिझाईन्स, कलर्स आणि फॅब्रिक सध्या पाहायला मिळतात. लग्न समारंभांना, कार्यक्रमांना तर काठपदर साड्या नेसण्याला प्राधान्य दिले जाते. Soft silk, designer, fancy, modern wear अशा काठपदर साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या साड्यांमध्ये हा लेटेस्ट बनारसी सिल्क साडीचा प्रकार खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीवर जरी विविंग बुट्टी असून साडीच्या काठावरही फॅन्सी डिझाईनमध्ये जरीचे डिझाईन वर्क केलेले आहे. अतिशय मऊसूद अशा फॅब्रिकमध्ये या साड्या आहेत. लग्न समारंभात, घरगुती कार्यक्रमांसाठी अशा फॅन्सी जरी डिझाईनच्या साड्या नेसल्यानंतर खूपच रॉयल आणि आकर्षक दिसतात. सध्या अशा स्टनिंग आणि ग्रेसफुल कॉटन सिल्क माहेश्वरी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची बॉर्डर, जी दोन्ही बाजूनी सारखी दिसते. या साड्यांमध्ये रेशीम आणि सुती धाग्याचा वापर केला जातो, ज्यामुळे या लाईटवेट आणि आरामदायी असतात. अशा अगदी आरामदायी, लाईटवेट आणि जरी बॉर्डरच्या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि सुंदर वाटतात. जर तुम्ही दिवसभर जरी ॲक्टिव्ह असाल तर या साड्या तुम्ही दिवसभर कॅरी करू शकता अगदी कम्फर्टेबली. व्हायब्रंट कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या अतिशय स्टनिंग वाटतात. माहेश्वरी साडी ही पारंपरिक अशी एव्हरग्रीन साडी आहे. या साड्यांमध्ये अनेक डिझाईन्स पाहायला मिळतात. नाजूक बॉर्डरमध्ये, अशा थोड्या हेवी बॉर्डरमध्ये या साड्यांची भरपूर कलेक्शन आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहायला मिळते. जर तुम्हाला परफेक्ट ट्रॅडिशनल लुक देणारी पण आकर्षक साडी हवी असेल तर तुम्ही ही माहेश्वरी साडी नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.